नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता, इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, सुज्ञ परीक्षक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. मी सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. माता जिजाऊंनी लहानपणापासून शिवरायांवर उत्तम संस्कार केले. त्यांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू घडवले. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी स्वराज्यात तानाजी, बाजीप्रभू, सूर्याजी, जीवा महाला असे जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. त्यांनी शक्तीपेक्षा युक्ती वापरून मुघलांना सळो की पळो करून सोडले. छत्रपती शिवाजी महाराज लोककल्याणकारी राजा होते. त्यांनी गोरगरीब जनतेला सुखी केले. स्वराज्यात अनेक नवीन योजना सुरू केल्या. सर्वांना समान न्याय मिळवून दिला. त्यांनी स्त्रियांचा नेहमी आदर केला. पर स्त्रीला माते समान मानले. सर्व जाती धर्मांना समान मानले. त्यांनी जनतेवर जीवापाड प्रेम केले. दुर्दैवाने हे महान राजे छत्रपती शिवाजी महाराज तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी काळाच्या पडद्याआड गेले.
आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही अन संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.